तर नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे मराठी किचन विथ मनीषामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मूरमुऱ्याची चिक्की. तर इथे मी मुरमुरे घेत आहे, हे बघा इथे मी चार कटोरी मुरमुरे घेत आहे आणि आपण हे परफेक्ट प्रमाण घेतलं तर आपली मुरमुऱ्याची चि चिक्की जी आहे एकदम अगदी परफेक्ट होते, अजिबात बिघडणार नाही. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. तर मी ज्या कटोरीने मुरमुरे घेत आहे त्याच कटोरीने कटोरीने मी गूळसुद्धा घेणार आहे. तर मी ते चार कटोरी मुरमुरे घेत आहे. मुरमुरे आपल्याला थोडे भाजून घ्यायचे आहेत. मुरमुरे जर तुमचे फ्रेश आणि कडक असतील तर भाजण्याची गरज नाही आहे. माझे थोडे नरम पडलेले आहेत मुरमुरे, त्यामुळे मी इथे भाजून घेत आहे. तर मीडियम फ्लेमवर, लो टू मीडियम फ्लेमवर हे मुरमुरे जे आहेत छान असे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. कंटिन्युअसली फिरवत राहायचं आहे. तर आता मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत, तर मुलांना शॉर्ट ब्रेकसाठी असं काहीतरी खायला मुलांना टिफिनमध्ये द्यावं लागतं. तर आपण ही पौष्टिक जी मुरमुऱ्याची चिक्की आहे मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतो. तर मुरमुरे हे बघा मी असे छान असे भाजून घेतलेले आहेत. आता आपण पाक तयार करूया. तर मी इथे अर्धा कप पाणी घेत आहे आणि ज्या कटोरीने मी मुरमुरे घेतलेले होते त्याच कटोरीने मी एक कटोरी इथे गूळ घेत आहे. गूळ तुम्ही कोणताही घेतला तरीही चिक्की आपली अगदी परफेक्ट बनतो. याच प्रमाणाने जर आपण सर्व साहित्य घेतलं तर तर हा जो पाक आहे आपल्याला दोन तारी पाक इथे आपल्याला तयार करायचा आहे. तर मी इथे दोन छोटे चम्मच पांढरे तीळ टाकत आहे. आपला पाक जो आहे अजूनही तयार झालेला नाही आहे. आपल्याला दोन तारी पाक इथे तयार करायचा आहे, तेव्हाच आपली चिक्की जी आहे अगदी परफेक्ट बनते. तर मध्ये मध्ये फिरवत राहायचं पाक आणि गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. आणि पाक परफेक्ट झाला की नाही ही ओळखण्याकरिता आता मी एक तुम्हाला ट्रिक सांगते. एका एका कटोरीमध्ये थोडं पाणी घ्यायचं आणि पाकाचे काही थेंब टाकून बघायचे आणि बघायचं की या पाकाची गोडी होत आहे का. तर हे बघा गोडी होत नाही आहे, म्हणजे आपला पाक जो आहे अजून तयार व्हायचा आहे. हे बघा हातात येत नाही आहे, म्हणजे आपला पाक अजून तयार झालेला नाही आहे. आणखी आपण दोन मिनटं छान असा हा पाक तयार करून घेऊया. तर हे बघा आता आपण पुन्हा बघूया की आपला पाक तयार झाला आहे की नाही. तर अशाच प्रकारे पाण्यामध्ये थोडं ही पाकाची जी आहे थेंब टाकून बघायची आणि हे बघा गोडी झाली. असं हातात घेऊन बघायचा, सहजतेने गोडी होते. हे बघा तुम्ही बघू शकता हातावर सहजतेने या पाकाची गोडी होत आहे. म्हणजे आता आपला पाक जो आहे मुरमुऱ्याच्या चिक्की करता अगदी परफेक्ट झालेला आहे. आता गॅस बंद करून द्यायचा आहे. हे बघा आता आपण हे जे भाजलेले मुरमुरे आहेत ते यामध्ये आपण टाकूया. मुरमुरे टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं.
आणि हा पाक जो आहे गरम असतानाच आपल्याला इथे मुरमुरे टाकायचे आहेत आणि ही प्रोसेस थोडी पटकन करायची आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. पाक पटकन कडक होतो, त्यामुळे मुरमुरे पटकन टाकून छान असं पटकन मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, मुरमुरे छान असे पाकात मिक्स करून घेतलेले आहेत. आता आम्ही एक ताट घेत आहे, पालथं पाडलं उलटं केलेलं आहे मी ताट आणि या ताटाला मी लावलेलं आहे तूप. तुम्ही तूप किंवा तेल काहीही लावू शकता. आता हे जे आहे आपलं मिश्रण आहे मुरमुऱ्याचं ते यावरती मी आता असं अशा प्रकारे टाकत आहे. हे बघा, तर एका ताटाच्या वरती मी हे जे सर्व मिश्रण आहे टाकून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आता हे चमच्याने अशा प्रकारे थापून थापून छान असं सेट करून घ्यायचं आहे. एक चपटा चमचा वगैरे आपल्याकडे असतोच, फ्लॅट चम्मच, त्या चम्मचला लावायचा आहे तेल किंवा तूप आणि त्या चम्मचनी हे बघा अशा प्रकारे मी घेतलेला आहे चम्मच, आपल्याकडे असतोच, याला सरोतासुद्धा म्हणतात. तर याला तेल किंवा तूप लावून छान असं तर हे बघा अशा प्रकारे मी फ्लॅट चम्मचनी छान असं सेट करून घेत आहे चारही बाजूनी. ही प्रोसेस आपल्याला थोडी लवकर करायची आहे, कारण हे थंड झालं तर मग छान हे सेट होत नाही ही चिक्की. त्यामुळे हे जे मुरमुऱ्याचं मिश्रण आहे गरम असतानाच आपल्याला पटकन ही प्रोसेस करायची आहे. आणि मुरमुरे मुरमुरे आपला मुरमुऱ्याच्या चिक्कीकरता जेव्हा आपण पाक तयार करतो आणि तेव्हा तो पाक तयार होत असतानाच आपल्याला प्ले एका प्लेटला अशा प्रकारे तेल किंवा तूप लावून आधीच रेडी करून ठेवायचं. म्हणजे आपण जेव्हा मिश्रण मुरमुरे जेव्हा पाकामध्ये टाकतो त्यानंतर लगेचच आपल्याला हे मिश्रण या तेल किंवा तूप लावलेल्या प्लेटवर टाकायचं आहे. तर हे बघा, मी अशा प्रकारे छान असं सेट करून घेतलेलं आहे चारही बाजूनी. आता मी काय करत आहे, एक चाकूने थोडंसं वरती हलक्या हाताने कट करून घेत आहे. हे बघा, तुम्हाला हव्या त्या आकाराची तुम्ही इथे कट करून घेऊ शकता, छोटी किंवा मोठी साईजची. हे बघा, मी अशा प्रकारे वरती हलक्या हाताने कट करून घेत आहे. कट करून घेतल्यानंतर आपल्याला दहा ते पंधरा मिनटं हे जे आहे सेट होण्याकरता ठेवायचं, हे चिक्की झाकून ठेवायचं आपल्याला असंच. तर हे बघा, कट मी करून घेतलेले आहेत, आता झाकून ठेवूया. आणि ही चिक्की जी आहे फ्रीजमध्ये आपल्याला ठेवायची नाही आहे, बाहेरच ठेवायची आहे. आता झाकून ठेवूया. तर हे बघा, थोड्या वेळानंतर मी आता बघत आहे की चिक्की सेट झालेली आहे की नाही. तर तुम्ही बघू शकता ही चिक्की जी आहे छान अशी सेट झालेली आहे, अगदी चाकूची सुद्धा गरज नाही आहे. हे बघा, अगदी हातानेच छान असं कट होत आहे. हे बघा, तर हे बघा, अगदी हाताने छान अशी आपली चिक्की कट होत आहे. तर सर्वच आपण अशा प्रकारे पीसेस करून घेऊया. तर अगदी सोप्या पद्धतीने ही चिक्की इथे मी सांगितलेली आहे कशी बनवायची ती, तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तर वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल सर्वात प्रथम तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि अशाच प्रकारे नेहमी सपोर्ट असू द्या. मराठी किचन विथ मनीषा बघत राहा, हे चॅनल बघत राहा. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत नक्कीच शेअर करा. आणि मोठ्यांसोबत, लहानांसोबत मोठ्यांनासुद्धा आवडणारी ही चिक्की तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मुलांना आपण अशा प्रकारे ही जी चिक्की आहे शाळेमध्ये देऊ शकतो खाण्यासाठी. तर हे बघा, सर्व करत आहे मी आता. तर नेक्स्ट व्हिडिओसुद्धा बघायला अजिबात विसरू नका फ्रेंड्स. नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओसुद्धा मी अशाच प्रकारे एक छान अशी वेगळी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्यामुळे बघत राहा मराठी किचन विथ मनीषा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. साईडला बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहणार आणि सर्व रेसिपीज तुम्ही बघू शकणार. आणि ही जी चिक्की आहे अगदी एक ते दोन महिना अजिबात खराब होत नाही, छान हवाबंद डब्यामध्ये ठेवल्यास, आणि इतकी क्रिस्पी झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा.